ऑगस्ट पंचवीस दोन हजार तीन, मुंबईमधला दुहेरी कार बॉम्बस्फोट तुम्हाला आठवतंय का? ही घटना एकोणीसशे त्र्याण्णव पासून मुंबईमध्ये जे दहशतवादी हल्ले सुरू आहेत त्यानंतर घडलेली मुंबईमधली दुहेरी बॉम्बस्फोट घटना. मी आज या घटनेची आठवण काढतोय कारण नुकतंच एन्काउंटर स्पेशलिस्ट माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांनी राज ठाकरेंबद्दल बोलताना या घटनेचा उल्लेख केला. त्या दिवशी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानावरती देखील हल्ला होण्याची टीप पोलिसांना मिळाली होती. कसं थांबवलं पोलिसांनी हा हल्ला? बाळासाहेब ठाकरे, नारायण राणे या नेत्यांना मारण्यासाठी आलेले दहशतवादी, त्यांचा एन्काउंटर कसा झाला? एन्काउंटर स्पेशलिस्ट माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांनी माध्यमांना काय सांगितलं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. सुरुवातीपासून जाणून घ्यायचं म्हटलं तर एकोणीसशे त्र्याण्णवला जे साखळी बॉम्बस्फोट झाले ते मुंबईमधले सगळ्यात पहिले आणि सगळ्यात मोठे दहशतवादी हल्ले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू झाला आणि तब्बल चौदाशे लोक जखमी राहिले. त्यामध्ये प्रामुख्याने संशयित होता दाऊद इब्राहिम. त्याच्यासोबत याकूब मेनन, ज्याला टायगर मेनन म्हणून देखील ओळखायचे, त्या दोघांवर कोर्टामध्ये खटले चालले. वीस वर्षाच्या कारवाईनंतर याकूब मेननला फाशी झाली. दाऊद इब्राहिम मात्र पोलिसांच्या तावडीतून निसटला. त्यानंतर भारतातल्या अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. राजस्थान, दिल्ली, कर्नाटक, तमिळनाडू, कलकत्ता. पण ज्या वेळेस देशाच्या आर्थिक राजधानीवरती हल्ला होतो त्यावेळेस देशाला सगळ्यात मोठा फटका बसतो. तसंच मुंबईमध्ये दोन हजार तीनला तीन बॉम्बस्फोट झाले. एक सत्तावीस जानेवारीला, एक तेरा मार्चला आणि तिसरा सगळ्यात मोठा म्हणजे पंचवीस ऑगस्टला. यात एक रेल्वे बॉम्बस्फोटही होता. त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचा सगळ्यात मोठा हस्तक्षेप होता. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांसाठी शिवसेना काम करत होती म्हणून त्यांना चांगला पाठिंबा मिळत होता आणि निवडणूक येणार होती म्हणून प्रचारही सुरू होता. याच प्रचारासाठी राज ठाकरे कोकण दौऱ्यावर जाणार होते. मात्र त्यांचा तो दौरा काही कारणास्तव रद्द करण्यात आला आणि तो रद्द करण्यामागे सगळ्यात मोठा हात होता तो माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांचा. नुकताच एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल माध्यमांमध्ये खुलासा केला. राज ठाकरेंना मारण्याचा कट होता हे त्यांनी स्पष्ट केलं. खरं तर असा संशय आहे की दोन हजार तीनच्या बॉम्बस्फोटमध्ये दाऊद इब्राहिमचा हात होता. दक्षिण मुंबईतलं झवेरी बाजार आणि गेटवे ऑफ इंडिया अशा दोन ठिकाणी हे बॉम्बस्फोट झाले, ज्यात बावन्न लोकांचा मृत्यू झाला आणि शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झाले. हे दोन्ही बॉम्ब टॅक्सीमध्ये लपवण्यात आले होते. हल्ल्यानंतर त्याची जबाबदारी कोणी घेतली नाही, मात्र सूत्रांनुसार हा हल्ला लष्कर ए तोयबाने केला असावा अशी माहिती जगासमोर येत होती. त्यानंतर पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली. अशरत अन्सारी, हनीफ सय्यद आणि सय्यदची बायको फहमीला यांच्यासोबत आणखी दोन आरोपी होते, मोहम्मद अन्सारी लाडूवाला आणि मोहम्मद हसन बॅटरीवाला. दोन हजार आठ मध्ये या प्रकरणातून लाडूवाला आणि बॅटरीवाला या दोघांना निर्दोष सोडण्यात आलं. बाकी तीन आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. पण आता मुद्दा असा उरतो की यात बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचा काय संबंध? तर प्रचार दौऱ्यासाठी ज्यावेळी राज ठाकरे कोकणात जाणार होते त्याच दरम्यान बाळासाहेबांच्या मातोश्री निवासस्थानावर हल्ला होण्याची शक्यता होती. ज्या आरोपींनी रेल्वे बॉम्बस्फोट केला त्यातले काही पाकिस्तानी तर काही काश्मीरी होते. त्यांनीच मातोश्री निवासस्थानावर हल्ला करण्याचा डाव रचला होता. पोलिसांना त्यांच्या गाडीचा नंबर आणि हल्ला होण्याची टीप मिळाली होती.
पोलिसांनी त्यांचा माग काढला. गोरेगाव महामार्गावरील महानंदा डेअरीजवळ दुपारी बाराच्या दरम्यान चकमकीमध्ये त्यांचा एन्काउंटर केला आणि हा एन्काउंटर करणारे पोलीस अधिकारी होते प्रदीप शर्मा. प्रदीप शर्मा मुंबईमधले पोलीस निरीक्षक होते. ज्यावेळी मुंबईमध्ये अंडरवर्ल्ड उभं राहत होतं त्यावेळी अनेक गुन्हेगारांचा एन्काउंटर केल्यामुळे त्यांना एन्काउंटर स्पेशलिस्ट अशी प्रसिद्धी मिळाली. तब्बल तीनशे बारा गुन्हेगारांची त्यांनी एन्काउंटर केलाय. मध्ये काही काळ त्यांना या आरोपांवरून पोलिसातून सस्पेंड केलं होतं, पण आरोप सिद्ध न झाल्यामुळे ते पुन्हा कामावर रुजू झाले. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला राजीनामा देऊन शिवसेनेत सहभाग घेतला. नालासोपारा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण हरले. आता प्रदीप शर्मा यांची चर्चा सुरू झाली कारण त्यांच्या जीवनावर आधारित अब तक एक सौ बारा या नावाचा चित्रपट बनतोय. त्यानिमित्त त्यांचा इंटरव्ह्यू घेतला गेला होता. त्या माध्यमातून त्यांनी त्यांचा अनुभव जगासमोर ठेवला. राज ठाकरे यांच्यावर हल्ला करण्याचा कट रचणारे आरोपी भाजप प्रवक्ते प्रेम शुक्ला यांच्या घराखाली बसलेले दाऊदचे शूटर, बॉम्बस्फोट आणि दहशतवाद्यांचा केलेला एन्काउंटर सगळं. प्रदीप शर्मा यांनी हेही सांगितलं की मातोश्रीवर हल्ला करण्याचं प्लॅनिंग करणाऱ्या दहशतवाद्यांचा एन्काउंटर केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना मातोश्रीला भेटायला बोलवलं. बाळासाहेबांची भेट घडवून दिली. त्या अविस्मरणीय भेटीचे क्षण त्यांनी शेअर केले. सोबतच त्यांनी राज ठाकरेंबद्दल सांगताना म्हटलं, आम्ही दहा बारा नंबर इंटरसेप्ट करत होतो तेव्हा अचानक राज ठाकरेंच्या नावाचा उल्लेख होऊ लागला. त्यांच्या जीवाला धोका आहे अशी माहिती समजली. राज ठाकरे तेव्हा कोकण दौरा करणार होते, त्यांना मारण्याचा तो कट होता. त्यांच्या जीवाला धोका आहे असं कळल्यावर आम्ही लगेचच तेव्हा सहपोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांना माहिती दिली. आयुक्तांनी राज ठाकरेंना इशारा दिला, कोकण दौरा रद्द करा असं सांगितलं. त्यानंतर राज ठाकरेंनी आपला दौरा रद्द केला. ह्याच प्रदीप शर्मा यांना लखन भैया एन्काउंटर प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. ते विकृत आणि अस्थिर आहेत अशी घोषणाही केली होती. मात्र दोन महिन्यातच त्यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मिळवून दिला आणि आज ते समाजात स्वतंत्रपणे जगतायत. ह्या प्रदीप शर्मा यांचा उल्लेख दोन हजार तेवीस मध्ये नेटफ्लिक्सवर आलेल्या Mumbai mafia police versus underworld या डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये झाला. एस हुसेन जैदी यांच्या the class of eighty three या पुस्तकातही प्रदीप शर्मा यांनी केलेल्या एन्काउंटर्सची सखोल माहिती दिली आहे. तुम्हाला ह्या एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्याबद्दल माहीत होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.